नमस्कार स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात शांतता हवी असेल तर वाद घालवण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या स्वामी बघतो आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते पण ही शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असे नाही अनेक जणांना वाटत असते मी का बदलू मीच का माझ्यामध्ये बदल करू त्यांना गरज असेल तर ते बदलतील मी असाच आहे आणि असाच राहणार पण काही जण असेही असतात जे क्षणक्षणिक स्वतःमध्ये बदल करीत असतात कारण त्यांना वाच घालवण्यापेक्षा शांतता हवी असते आणि म्हणूनच ते मग स्वतःमध्ये बदल करतात आणि हीच आज काळाची गरज आहे दुसऱ्याचा स्वभाव आपण नाही बदलू शकत मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असेल तरी देखील म्हणूनच जर तुम्हाला शांतता हवी असेल तर नातेसंबंध टिकवायचे असतील तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालवण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जगण्यासाठी हे खूप गरजेचं आहे माणसाशी संवाद साधत असताना विविध विषयांवर चर्चा होते मग कधी कधी ह्या संवादाचे रूपांतर वादात होते एक जण हीच गोष्ट बरोबर असे म्हणत असतो तर दुसरा म्हणत असतो की मी म्हणत आहे तेच योग्य आहे अशाने मग वाद वाढत जातो वाढणे होतात आणि नातेसंबंध दुरावतात मग अशावेळी नक्की काय केले पाहिजे सोपे आहे सोपे आहे स्वतः बदलावे म्हणजेच काय तो विषय काही काळ बाजूला ठेवावा आणि शांत राहावं पण अनेक जणांना वाटत असते मी या विषयाचा क्षो शोक्ष मोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि आपण नेमके इथेच चुकतो आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा मोक्ष कधीच लावता येत नाही आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्याव्या लागतात काळ हेच त्यावर उत्तर असते घरात कार्यालयात मित्रमंडळींमध्ये अनेक वादविवाद घडत असतात कधी कधी हे इतके टोकाला जातात की ते इतके टोकाला जातात की ते नाते कायमचे तुटून तु तु जाते आजकाल तर नाते लगेच तुटण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे यातून समाज विधातक देखील घडत आहेत असे जसे की खून मारामाऱ्या सामाजिक आणि घरगुती हिंसाचार घटस्फोट बलात्कार ॲसिड ॲसिड हल्ले दंगे धोपे इत्यादी या सगळ्यामागे एकच महत्त्वाचे कारण असते आणि ते म्हणजेच कोणीच मागेच मागेच न हटणे कोणीच माघार न घेणे आणि कोणीच स्वतःमध्ये बदल न करणे ना वाटत असते की स्वतः बदलणे म्हणजे स्वतःचा अहंकार दुखवणे स्वाभिमानाला ठेच पोचवणे आणि मग ह्या खोट्या अहंकारापायी माणूस स्वतःच स्वतःची शांतता भंग करून घेतो आहे आणि दोष समाजाला देतो काही जणांना वाटत असते मी म्हणेल तसेच व्हायला हवे मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी आणि जी आणि हीच माणसे आत्मकेंद्रित स्वकेंद्रित असतात मग जेव्हा त्यांना समजते मग जेव्हा त्यांना समजते की ही माणसे खूप आत्मकेंद्रित असतात समजते की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही त्यावेळीही ते खूप चिडचिड करतात आणि ही ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे जी मानसिक स्वास्थ्य ठरवून टाकू शकते आयुष्य खूप सोपे असते पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच गुंतागुंतीचे करून टाकतो आयुष्य हे असे आयुष्य हे असते जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असे नाही कारण काही गोष्टी नशिबातच असाव्या लागतात ओढून ताणून काहीच होत नाही आणि हेच खरे आयुष्य असते जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हाच शांतीमधं आयुष्य जगू शकू आणि या शांतीसाठी गरज आहे ती स्वतःमध्ये बदल करण्याची काही व्यक्तींना काही व्यक्तींना वाद घातल्याशिवाय राहावं नाही त्यांना वाटते आपण वाद घातला की आपले म्हणणे समोरच ऐकेल आणि मग मी म्हणतोय तसेच होईल पण असे होत नाही पण असे होत नाही होतो फक्त वाद म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका जो स्वतःला बदलू शकतो तो आयुष्यात काही करू शकतो मात्र तो स्वतःला कधीच बदलू शकत नाही आणि फक्त समाजात बदल अपेक्षित असतो त्याला आयुष्यात काहीच बदल दिसणार नाही त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे आपण आपलं म्हणणे समोरचं ऐकेल आणि मग मी हो तसेच होईल पण असे होत नाही होतो फक्त वाद आणि गोष्टीची अपेक्षितो त्याला आयुष्यात काहीच बदल होणार नाही त्यामुळे कोणत्याही गोष्टीची स्वतःपासून सुरुवात स्वतःपासून करावी स्वतःला घडवायला खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन लागतो हीच माणसे आयुष्यात खूप मोठे यश संपादन करू शकतात अनेक जण इतरांकडून मिळणाऱ्या अपेक्षा करतात तू माझी स्तुती केलीच पाहिजे मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो तर तू माझी प्रत्येक गोष्ट ऐकलीच पाहिजे नाही म्हणले नाही पाहिजे नेहमीच माझी मदत केली पाहिजे असे काही जण अपेक्षित असतात मात्र स्वतः काहीच बदलत नसतात आणि हे खरे जीवन नाही खरे जीवन ते आहे जिथे अपेक्षा फक्त आणि फक्त स्वतःकडून ठेवली जाते इतरांना निस्वार्थीपणे मदत केली जाते कोणताही हेतू न ठेवता ना ती चोपासली जातात निस्सिम प्रेम केले जाते आणि ह्या काही खूप मोठ्या गोष्टी नाहीत सरावाने हे शक्य आहे पण ह्यासाठी गरज आहे ती स्वतःला बदलण्याची अणु परिस्थितीनुसार प्रत्येकाला स्वतःला बदल बदलून घेतलेच पाहिजे स्वतःचे एक अपडेटेड व्हर्जन बनवले पाहिजे यामुळे तुम्ही एक शांतिमय जीवन जगू शकाल फक्त या सगळ्यात कोणाला दुखावले नाही पाहिजे पण माणूस आहे त्यामुळे चूक तर कधी ना कधी होणारच कोणी ना कोणी दुखावले जाणारच अशावेळी स्वतःला चार बाजूला स्वतःचा वार बाजूला ठेवते व्यक्तीचे पणापासून माफी देखील मागता आली पाहिजे कारण आजूबाजूच्या माणसांमुळेच आपले अस्तित्व असते हीच माणसे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत असतात त्यामुळे ऋण नेहमी बाळगले पाहिजे स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट नाही घ्यावे लागत तर काही सवयी बदलल्या दृष्टिकोन बदलला की आपोआप सर्व साध्य होतं फक्त गरज आहे ती स्वतःला बदलून घेण्यासाठी मानसिक तयारीची आणि खात्री आहे तुम्हाला जर आयुष्यात शांतता हवी असेल तर तुम्ही नक्की स्वतःला बदलून घ्याल आणि स्वतःचे एक आदर्श वर्जन तयार कराल स्वामी भक्तो हा आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेट अशाच एका नवीन व्हिडिओसोबत श्री स्वामी समर्थ